3 एप्रिल 1680 छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. 11 मार्च 1689ला छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर अवघ्या 14 दिवसांनी म्हणजे 24 मार्च 1689ला जुल्फिकार खानाने रायगडला वेढा दिला. तेव्हा महाराणी येसुबाईंनी राजाराम महाराजांना तिसरे छत्रपती म्हणून घोषित केले होते. 5 एप्रिल 1689ला राजाराम महाराज त्यांच्या पत्नी ताराबाई, राजसबाई, प्रल्हाद निराजी, संताजी धनाजी वाघ दरवाजातून रायगडावर उतरले. तेव्हाच तुंगभद्रा नदी ओलांडून जात असताना राजाराम महाराज कैद झाल्याची खोटी बातमी रायगडावर आली. जर लढता लढता रायगड पडला तर औरंगजेब राजपरिवारातील कोणाला जिवंत सोडणार नाही, हे लक्षात घेऊन महाराणी येसुबाईंनी जुल्फिकार खानासोबत तहाची बोलणी सुरू केली. जुल्फिकार खानाला देखील हे माहीत होतं की रायगड जिंकणे जवळपास अशक्य आहे. 7 वर्षे लढू शकेल एवढा बुलंद होता रायगड. राजपरिवाराचा योग्य मानसन्मान राखला जाईल आणि परिवारातील कोणाची कत्तल केली जाणार नाही, या दोन अटीवर मराठ्यांनी रायगड जुल्फिकार खानाच्या ताब्यात दिला. राजाराम महाराज, ताराबाई, राजसबाई वगळता सर्व राजकुटुंब कैद झाले. 3 नोव्हेंबर 1689ला रायगड जुल्फिकार खानाच्या ताब्यात गेला. त्यावेळी संपूर्ण भारतात एकच असं तख्त होतं जे मुघल सत्तेला झुंज देत होतं, ते म्हणजे हिंदवी स्वराज्य. घराचे घाव घालून सोन्याचं सिंहासन सुडाच्या भावनेने तोडण्यात आलं. काही भाग तुटत नव्हता, तो वितळण्यात आला. आजही जर तुम्ही रायगडावर गेलात तर सिंहासनाच्या जागेच्या मागचे दगड जळालेले असल्याचे तुम्हाला दिसेल. पुढे तब्बल 44 वर्षानंतर म्हणजे 1733ला शाहू महाराजांच्या काळात मराठ्यांच्या ताब्यात पुन्हा रायगड आला. इंग्रजांनी रायगडाचे वर्णन पूर्वेकडचा जिब्राल्टर म्हणून केले आहे. शिवरायांचे सिंहासन 32 मन सोन्याचे होते. एक मन सोने म्हणजे 40 किलो. तर आज त्या सोन्याची किंमत काय असेल विचार करा. त्यावर हिरे, रत्ने, मोती होते. या सिंहासनाची एकंदरीत किंमत आज जवळपास 10,000 कोटीच्या पुढे असेल आणि हे शिवाजी महाराजांचं सिंहासन आहे म्हणून याची किंमत अगणित आहे.